निलेश राणे यांनी ट्विट केलेलं आहे आणि आता ते लक्षवेधी ठरतंय. नितेश जपून बोल असं म्हणत थोरल्या भावानं धाकट्या भावाला सल्ला दिलाय. आपल्या बोलण्यानं दुसऱ्याचा फायदा होतोय असं म्हणत निलेश राणे यांनी नितेश राणेंना समज दिल्याचं समजतंय.
त्यांनी एकत्र यावं किंवा न यावं हा त्यांचा विषय आहे. त्यांनी बॅट बॉल खेळावा की टेबल टेनिस खेळावं हा त्यांचा विषय आहे. आम्ही कसं काय बोलणार त्याच्यामध्ये? त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांनी त्यांचं बघावं. पण काही जरी झालं तरी महायुती मोठ्या फरकाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकणार. तयारी तशी चालू आहे आणि जनमानसामध्ये तशी इमेज आमच्या सरकारची तशी झालेली आहे. म्हणून ज्यांना भीती वाटत असेल आणि त्या भीतीपोटी एकत्र येत असतील त्याला आम्ही काय करणार?
निलेश राणे म्हणाले तर नितेशनं जपून बोलावं, भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही असं निलेश राणे म्हणाले.